shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहुयात अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. प्रेम संबंधातून चारित्र्यावर संशय घेत विवाहितेचा गळा आवळून खून करून तिने आत्महत्या केल्याचे व स्वतःही आत्महत्या करीत असल्याचा बनाव करणाऱ्या तरुणाविरुद्ध कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सारस दत्तू सुरवसे असे गुन्हा दाखल झालेल्या तरुणाचे नाव आहे. या प्रकरणी संगीता सचिन जाधव यांनी फिर्याद दिली आहे. संगीता नितीन जाधव या पतीपासून विभक्त राहून गेल्या 4 वर्षांपासून सारस सुरवसे याच्यासोबत एकत्र राहत होत्या. मात्र काही महिन्यांपासून सारस हा संगीताच्या चारित्र्यावर संशय घेऊन वारंवार वाद घालत होता. यामुळे संगीता आपल्या मोठ्या बहिणीकडे केडगाव येथे राहायला गेली होती. त्यावेळी सोमवारी रात्री 10:30 वाजण्याच्या सुमारास संगीता आणि सारस यांच्यात जोरदार वाद झाले. बराच वेळ दरवाजा उघडला नाही, त्यामुळे घरच्यांनी अधिक दबाव टाकला. अखेर सारसने दरवाजा उघडला असता संगीता या बेशुद्ध अवस्थेत जमिनीवर पडलेल्या होत्या. या घटनेची माहिती मिळताच तातडीने रुग्णवाहिका आणि पोलिसांना पाचारण करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी संगीता यांना मृत घोषित केले. अहिल्यानगर सोलापूर महामार्गावर वाकोडी फाटा येथील साई श्रद्धा हॉटेलमध्ये सुरू असलेल्या कुंटणखान्यावर भिंगार कॅम्प व कोतवाली पोलिसांनी छापा घालून 2 महिलांसह बांगलादेशी अल्पवयीन मुलींची सुटका केली आहे. हॉटेल चालकास अटक केली आहे. रविवारी सायंकाळी ही कारवाई करण्यात आली आहे. शाहनवाज वाहब आलम हुसेन असे त्या हॉटेल चालकाचे नाव आहे. वाकोडी फाटा येथे हॉटेल साई श्रद्धा येथे वेश्या व्यवसाय सुरू असल्याच्या संशयावरून स्थानिक नागरिकांचा हॉटेल चालकाशी वाद झाल्याची माहिती भिंगार कॅम्प पोलिसात समजली आणि त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदीश मुलगीर, कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी भिंगार कॅम्पचे उपनिरीक्षक गजेंद्र इंगळे, सहाय्यक फौजदार Akolkar, police head constable Palve, Pramod Lahare, Ravindra Takle, Shahid Shaikh, महिला पोलीस कांबळे यांच्या पथकाने रविवारी सायंकाळी हॉटेलवर छापा टाकला. कोर्टात दाखल केलेली केस मागे घेण्यासाठी महिलेवर हल्ला करून शिवीगाळ व धमकी दिल्याप्रकरणी 6 जणांविरुद्ध कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पीडित महिलेने दिलेल्या जबाबावरून हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. केडगाव उपनगरात रविवारी रात्री ही घटना घडली आहे. जालेश बबड्या काळे, रुपेश नारायण चव्हाण, आलेश बबड्या काळे, रोहित तुकाराम चव्हाण, राहुल छोट्या काळे व नारायण झेड्या चव्हाण असे गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. महानगरपालिकेने सोमवारी सकाळपासून पुन्हा अतिक्रमण हटाव मोहीम हाती घेतली आहे. झेंडीगेट परिसरात प्रभाग समिती कार्यालय व अतिक्रमण निर्मूलन विभागाच्या पथकाने सकाळी 8 वाजता कारवाई सुरू केली होती. झेंडीगेट येथे अतिक्रमण जागेत सुरू असलेल्या 2 कत्तलखान्यांवर पोलीस बंदोबस्त कारवाई करीत जेसीबीच्या साहाय्याने जमीनदोस्त केले. रस्त्यावरील पत्र्याचे शेड, टपऱ्या हटविल्याने परिसर मोकळा झालाय. शहरात व उपनगर परिसरात अतिक्रमण मोहिमेसाठी महानगरपालिका प्रशासनाने महिनाभराचे नियोजन केले आहे. त्याची माहितीही वेळापत्रकासह सार्वजनिक करण्यात आली आहे. यापूर्वीही मागील 1-2 महिन्यात महानगरपालिकेने अतिक्रमणावर मोठ्या प्रमाणात कारवाई केली होती व गेल्या 2 महिन्यात 485 अतिक्रमणे व 755हून अधिक अनधिकृत बॅनर, होर्डिंग हटवण्यात आले आहेत. गोवंश जनावरांची कत्तलीसाठी वाहतूक करणाऱ्या दोघांना मारहाण करण्यात आली. तसेच त्यांना जबरदस्तीने धार्मिक घोषणा द्यायला लावल्याचा प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी मुदस्सर काबीर कुरेशी यांच्या फिर्यादीवरून चौघांविरुद्ध नगर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अभिजित विजय झिने, किरण अजिनाथ जगताप, अमर शिवाजी सौंदर आणि चेतन सुनील घोरपडे अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. मुदस्सर कुरेशी व त्यांचा साथीदार जाकीर हुसेन वाहनातून गोवंशीय जनावरे कत्तलीसाठी घेऊन जात असताना सदरचे वाहन अभिजित झिने व इतरांनी शनिवारी निमगाव वाघा ते अहिल्यानगर रस्त्यावरील नेप्ती कांदा मार्केटजवळ अडवले. संशयित आरोपींनी विचारले की ही जनावरे कोठे नेत आहात? त्यानंतर मुदस्सर कुरेशी यांना लाथाबुक्क्यांनी आणि लाकडी दांडक्यांनी मारहाण देखील करण्यात आली. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.